मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर सकाळचे वाजले आहे 6:15. तर काय चाललंय? मस्त सकाळचं वातावरण आहे छान. आले कामावरती, 6:15 वाजलेत. चला एक व्हिडिओ काढावा सकाळचा. सकाळी सकाळी लय भारी वाटतं, थंड असं वातावरण असतंय. काही एवढी थंडी नाही आहे, रात्रीपासून जरा कमी. मध्ये 2-3 दिवस लय थंडी होती. आता सकाळी पण आता थोडीशी कमी आहे, एवढी नाही आहे. तर चला आले जवळ, आता एंट्री वगैरे करते. एंट्री वगैरे झाली आत्ताच. लिफ्टचं बटन दाबलं, आली लिफ्ट. आले लिफ्टमध्ये, आले 5 माळ्यावर. आता 6:15 वाजले. बसमधून उतरल्यावर इथं 5 मिनिटं लागते यायला. केस पांढरे झाले, मेहंदी लावायची. बरेच दिवस झालं मेहंदी नाही लावली, काही नाही. तब्येत बरी नाही, काही नाही. कुठं मेहंदी लावता आला, कुठं काय करता आला. चला करते आता.
Level 5.
आले. चला घेते काम करून, नंतर बोलते नंतर. आले घरी आणि बसले घरी इथं मी येऊन काय घरामध्ये. आणि घरात चाललंय काम बाथरूमचं. बाथरूम लिकेज झालंय, तर ते लोक आलेत काम करायला. आणि आतापर्यंत जेवण वगैरे काही केलं नाही. आता बनवून ठेवत होतं सकाळी, त्याच्यासाठी आज येणार होते ते कामाला. तर आता कधी होते ते सांगता येत नाही. बाकीचं सगळं काम तसंच राहिलेलं आहे माझं, फक्त आता जेवण बनवून घेते. बघू आता कधी होते. आता बसले मी इकडं. इकडून शिडी बाहेर जायला, दरवाजा आहे, दरवाजा खाली जायचा. इथं राहते वरती माळ्यावर. हे बघा सगळा पसारा पसारा पडलाय. लोक आतमध्ये काम करते इकडं. बाथरूम वगैरे काढलं सगळं बाहेर. गोनी पे उधर रखो, गोनी पे.
उधर.
उधर किधर रखेंगे, इधर ही रखो ना गोनी पे. आए.